काल रात्री अभिनेता सैफ अली खानवरती चाकूनी हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये सैफ अली खानवरती 6 वार झालेत. हातावर, पाठीवर आणि मानेवरती देखील चाकूचा वार झालाय. पण नेमकं सैफ अली खानवरती चाकूचा हल्ला कोणी आणि कसा केला आणि ही घटना कधी घडली, चला सविस्तर पाहू. काल मध्यरात्री 2:30 ते 3च्या सुमारास मुंबई बांद्रामध्ये सैफ अली खान आपल्या घरामध्ये पत्नी करीना आणि मुलाबरोबर आपल्या बेडरूममध्ये झोपले होते. पण रात्री 3च्या सुमारास घरामध्ये ओरडण्याचा आवाज आला. तेव्हा सैफ अली खाननी बाहेर येऊन पाहिलं, त्यावेळेस त्यांच्या घरामध्ये एक अज्ञात व्यक्ती हातामध्ये चाकू घेऊन घुसला होता. मुलगा आणि पत्नीला तसेच नोकरदारांना त्रास होऊ नये त्या अज्ञात व्यक्तीला ज्याच्या हातामध्ये चाकू होता त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु सैफ अली खान आणि त्या व्यक्तीच्या झटापटीमध्ये सैफ अली खानच्या हातावरती, पाठीवरती त्या चोरट्याने चाकूने वार केले. त्यामधील एक वार सैफ अली खानच्या मानेवरती लागला आणि तो 10 सेंटीमीटर एवढा खोल झाला. मध्यरात्री सर्वजण गाढ झोपेत असताना एक व्यक्ती चाकू घेऊन सैफ अलीच्या घरामध्ये शिरला. त्या चोरट्याला पाहून घरामध्ये असलेल्या नोकरांनी आरडाओरडा केला. तसेच त्यांच्या घरामध्ये काम करणारे एका महिलाच्या अंगावरती देखील त्या व्यक्तीने चाकूचे वार केले. घरामध्ये काम करणाऱ्या महिलांचा आवाज यायला लागला म्हणून सैफ अली खाननी बाहेर हॉलमध्ये येऊन पाहिलं तर समोर एक व्यक्ती हातामध्ये चाकू घेऊन उभा होता. बेडरूममध्ये त्यांची पत्नी आणि मुलगा झोपलेला होता. त्यांना वाटलं की आपल्या पत्नी आणि मुलाला जीवाचा धोका होईल, तसेच घरामध्ये काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना देखील त्याचा धोका होईल, म्हणून सैफ अली खानने त्या व्यक्तीला अडवण्याचा प्रयत्न केला. पण समोरच्या व्यक्तीच्या हातामध्ये धारदार शस्त्र होतं. सैफ अली खानने त्याच्याबरोबर झटापट केली आणि याच झटापटीमध्ये त्या व्यक्तीने सैफ अलीच्या अंगावरती वार केले. यामधील 4 वार सैफ अली खानच्या हातावरती, पाठीवरती, मानेवरती आणि मणक्यावरती या ठिकाणी चाकूचे वार झाले. घरामध्ये सर्वच जण आरडाओरडा करायला लागले. तेव्हा घरामध्ये घुसलेला तो अज्ञात व्यक्ती त्या ठिकाणावरून पळून गेला. त्यानंतर सैफ अली खानला लगेचच लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. अंगावरती झालेल्या जखमा ह्या नॉर्मल असल्या तरी मानेवरची आणि मणक्याच्या ठिकाणी झालेली जखम ही जास्त गंभीर होती. त्यामुळे डॉक्टरांनी त्यांच्यावरती तातडीने शस्त्रक्रिया चालू केली. पण या घटनेचं विशेष म्हणजे सैफ अली खान बांद्रामधील ज्या फ्लॅटमध्ये राहतात त्या ठिकाणी मोठी सिक्युरिटी आहे, CCTV कॅमेरे. मग असं असताना देखील मध्यरात्री त्यांच्या घरामध्ये तो अज्ञात व्यक्ती त्यांच्या घरामध्ये चाकू घेऊन कसं काय घुसला? ज्या फ्लॅटमध्ये सैफ अली खानचं कुटुंब राहतं त्या बिल्डिंगच्या खाली आजूबाजूला हाय सिक्युरिटी तसेच CCTV कॅमेरे देखील लावलेले आहेत. तरी देखील हा चोरटा मध्यरात्री सैफ अली खानच्या घरामध्ये घुसलाय आणि सैफ अली खानवरती चाकूने हल्ला केला. काही दिवसा अगोदरच मुंबईमधील बाबा सिद्दीकी आमदारावरती गोळ्या झाडून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. बाबा सिद्दीकीच्या हत्येनंतर सलमान खानला देखील जीवे मारण्याच्या अनेक वेळा धमक्या मिळाल्या आणि आता काल मध्यरात्री सैफ अलीच्या घरामध्ये घुसूनच त्या व्यक्तीने सैफ अली खानवरती चाकूने हल्ला केला. रात्री झालेला हल्ला नेमका कोणत्या कारणामुळे झाला, तो व्यक्ती कोण होता, चोरीच्या उद्देशाने आला की कशासाठी आला होता, याबाबत पोलिसांनी अजून काही माहिती दिली नाही.